भारताच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. याच दिवशी भारतीय संविधान सभेने आपले संविधान अधिकृतरित्या स्वीकारले. या ऐतिहासिक क्षणी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले समारोपण भाषण भारतीय लोकशाहीच्या मूल्यांचा पाया घालणारे ठरले. हे भाषण केवळ संविधानाच्या स्वीकाराचा समारोप नव्हते, तर नव्या भारतासाठी दिशा दाखवणारा विचारमंत्र होता. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते. जवळपास तीन वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर, हजारो चर्चेनंतर आणि शेकडो सुधारणा केल्यानंतर जेव्हा संविधान तयार झाले, तेव्हा त्यांनी सभेत आपल्या भाषणातून काही मूलभूत आणि दूरदृष्टीपूर्ण गोष्टी स्पष्ट केल्या. त्यांचा सूर एकीकडे समाधानाचा होता, तर दुसरीकडे सावधतेचाही होता. आपल्या भाषणात बाबासाहेबांनी सर्वप्रथम संविधान तयार करण्यात सहभागी झालेल्या सदस्यांचे तसेच संविधान सभेचे आभार मानले. त्यांनी म्हटले की, या संविधानाद्वारे आपण भारताला लोकशाही मार्गावर नेण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु त्यांनी त्याच वेळी चेतावणी दिली की संविधान कितीही उत्तम असले तरी जर ते अंमलात आणणारे लोक प्रामाणिक नसतील, तर ते संविधान निरर्थक ठरेल. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की संविधान हे चांगल्या माणसाच्या हातात असेल तर चांगले ठरेल आणि वाईट माणसाच्या हातात असेल तर वाईट ठरेल. त्यांनी समाजातील विषमता, जातीभेद आणि अन्याय यावर तीव्र टीका केली. त्यांनी सांगितले की राजकीय लोकशाही मिळाली असली तरी सामाजिक आणि आर्थिक लोकशाही मिळवायची आहे. लोकशाही टिकवायची असेल तर समाजात समानता असणे आवश्यक आहे, अन्यथा राजकीय स्वातंत्र्य टिकणार नाही. त्यांच्या शब्दात, राजकीय समानतेसाठी आपण लढलो, पण जर समाजात सामाजिक विषमता टिकून राहिली तर आपली लोकशाही धोक्यात येईल. बाबासाहेबांनी या भाषणात तीन मोठे इशारे दिले. पहिला, भारताने आता हिंसा आणि बंडाचा मार्ग सोडून घटनात्मक मार्ग स्वीकारला पाहिजे. दुसरा, आपल्या स्वातंत्र्याचा गैरवापर होऊ नये, अन्यथा लोकशाही नष्ट होईल. आणि तिसरा, देशात व्यक्तिपूजेला खतपाणी घालू नका, कारण जेव्हा एखादी व्यक्तीच राष्ट्रापेक्षा मोठी वाटू लागते, तेव्हा स्वातंत्र्य धोक्यात येते. त्यांनी भाषणाच्या शेवटी सांगितले की संविधान स्वीकारून आपण राजकीय गुलामगिरीतून मुक्त झालो आहोत, पण आता खरी लढाई सामाजिक आणि आर्थिक समतेसाठी आहे. त्यांच्या शब्दात, आपण स्वातंत्र्य मिळवलं आहे, पण आता त्या स्वातंत्र्याचं जतन करण्याची जबाबदारी आपलीच आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे हे समारोप भाषण भारतीय लोकशाहीच्या आत्म्याचे प्रतीक मानले जाते. त्यात चेतावणी, प्रेरणा आणि प्रगल्भतेचा संगम आहे. हे भाषण आजही आपल्याला संविधानाच्या शक्तीचे आणि जबाबदारीचे स्मरण करून देते.